आता मला ही पहिलीच नोटीस होती, माझ्या पूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये पहिली होती नोटीस. आणि तुम्हाला सांगतो, ती नोटीस घेतली, त्याचा खुलासा केला मी, पंचगल्ले साहेब आणि शेख साहेब. मॅडम म्हणलं द्वारा माननीय शिक्षणाधिकारी टाकू. पण थोडीशी चर्चा झाली आणि मग मॅडमकडे जायच्या ऐवजी डायरेक्ट शिवसाहेबाकडे जाऊ असं ठरलं आणि आम्ही वरी गेलो. गोयल साहेबांनी आम्हाला बघितलं आणि सांगितलं, मॅडम कुठे आहे? म्हणलं आता गाणं लावलं, ज्यांना टाळलं त्यांचंच नाव घेतात. आम्ही झालो परेशान. पी एला सांगितलं मॅडमला बोलून घ्या. मॅडम आल्या. मॅडम लगेच आमच्यावर भडकले, मला सोडून तुम्ही डायरेक्ट तुम्हाला काय वाटलं म्हणलं, मला हे कळणार नाही. आता मी नवीन, मी थोडंसं स्पष्टीकरण द्यायला, मॅडम म्हणले हे कसं असतं तेच मला माहिती. म्हणलं काय माहीत नाही, मग द्वारा कशाला लिहिलं म्हणलं माझं नाव, तुम्ही डायरेक्ट जायचं होतं. पण तरी मॅडमला म्हणलं आता तुमचे कर्मचारी आहेत, न्या घ्या सांभाळून. गेलो आलो, पण मॅडमच्या डोक्यातलं काही गेलं नाही. येतं नाही त्या म्हणल्या की बाबा तुम्ही मला टाळूनच गेला. पुन्हा गट शिक्षणाधिकाऱ्याची बैठक होती, तिथं आम्ही बसल्यानंतर मॅडमने सांगितलं त्या दिवशी असाच झाला म्हणलं, त्याच्यावर फोन कोण केलं म्हणलं, तुमच्या अंगावर येते बुवा, मला टाळून गेले. मी म्हणलं मॅडम खरं सांगू का, मी आता गोविंद बाबाच्या मंदिरामध्ये हे खरंच होतं. आम्ही चर्चा अशी केली, आता मॅडमकडे जायचं मॅडम वसवस करणार, शिवसाहेबाकडे जायचं शिवसाहेब वसवस करणार, म्हणलं आपण असं करू एकच वसवस करून घेऊ. मी मात्र पटकन म्हणलं मॅडम खरं सांगू, हे मी त्या दिवशी म्हणलेलं खोटं होतं, खरंच आम्ही तुम्हाला टाळलं होतं. म्हणलं का? आम्ही म्हणलं तुम्ही आमच्या अंगावर येणार म्हणलं, वसवस करणार, पुन्हा शिवसाहेबाकडे गेले ती तर वेगळंच बोलणार म्हणलं आम्हाला अजून पुन्हा, त्याच्यामुळे म्हणलं कुठल्या तरी एका जणाचा अंगावर घेऊ म्हणून आम्ही वरी गेलो होतो. म्हणलं मॅडमला ते पटलं बुवा. सगळे जाऊ दिले, मला एकट्याला बसून ज्यूस वगैरे मागविलं. कारण तुम्हाला बरं वाटतंय म्हणून बोलण्यापेक्षा खरं बोलणारी माणसं तुम्हाला सांगतो समोरच्या माणसाला अधिकाऱ्यांना सुद्धा आवडतात किंवा काही असतात, हा माणूस खरा. तर तुमच्या सुद्धा हातून काही जर काही गोष्टी घडल्या असतील, अनावधानाने घडल्या असतील, चुकून घडल्या असतील, तर अशा वेळेला तुम्हाला सांगतो अधिकाऱ्यांना आपण सांगणं गरजेचं आहे किंवा हे असं असं घडलंय, आता ह्याला उपाय काय, ते बुजवण्यासाठी सतरा खोटं बोलत बसणं उपयोगाचं नाही. हे माझ्या हातून चुकून घडलंय असं जर आपण म्हणालात तर तुम्हाला सांगतो निश्चितपणाने त्याच्यामधून मार्ग निघू, निघू शकतो. आणि मार्ग काढण्यासाठीच अधिकारी असतात, तुम्हाला गोत्यात आणण्यासाठी नसतात, याची जाणीव आपण ठेवा. आता बराचसा वेळ झालेला आहे.